उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मात्र विधिमंडळाला विश्वासात घेतलं जाईल असं म्हटलेलं आहे.
बाबा नाही ना, पण त्याची बातमी त्यांना सांगतो ना, ही नाही. आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे 72ला का काहीतरी, 72-74ला, की इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्यामध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी 3% परवाने जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात. तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे.
दरम्यान या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि खासदार संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
दुकानांना परवाने देण्यासाठीची जी समिती आहे त्यासाठी कुठच्याही परिस्थितीत Ajit Pawar यांना मंत्री असून सुद्धा हे पद देण्यात येऊ नये अशा स्पष्ट मताची मी आहे. कारण अनेक साखर कारखान्यात ते संचालकपदी आहेत. एवढंच नाही तर कॅपोविटेस नावाची जी कंपनी आहे त्याच्यात त्यांचा मुलगा म्हणजे जय अजित पवार हे एक डायरेक्टर आहेत. आता ही कंपनी ही इंडियन मेड फॉरेन लिकर बनवते आणि 105 KLPDची त्यांची आत्ताची डिस्टिलरी असताना कुठच्याही पद्धतीने हे तर सरळ सरळ म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचीच केस आहे.
महाराष्ट्रभरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना, ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललंय त्यांचं. बेवड्यांच्या देशा ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे, त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणावं, चौकशी करा, फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले. 24 तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले 24 तासात मुंबईत.
तर हे प्रकरण काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महसूल वाढीसाठी शासन 328 नवे मद्य विक्री परवाने देणार आहे. 328 परवाने हे दुकानांना नाही तर कंपन्यांना देणार आहे. मद्य बनवणाऱ्या एका कंपनीला प्रत्येकी 8 परवाने देणार. जुना मद्य विक्री परवाना विकत घेण्यासाठी 10 कोटी मोजावे लागतात आणि आता नवीन परवाना घेण्यासाठी कंपन्यांना शासनाकडे 1 कोटी जमा करावे लागणार आहेत.
मद्यविक्री कंपन्यांनी भरलेली 1 कोटींची रक्कम ही विना परतावा असणार आहे. Ajit Pawar विदेशी मद्य निर्मितीचे परवान्यासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष आहेत. तर अजित पवारांचे पुत्र जय पवार हे कॅपोविटेज या मद्य निर्मिती कंपनीचे संचालक असतील. अजितदादा समितीवर असल्यानं व्यावसायिक हितसंबंधांचा विरोधकांचा आरोप आहे.